यावेळी आम्ही गावी गेलेलो होतो आणि गावाकडे आम्ही एकही थेंब तुपाचा वापर न करता मेथीचे लाडू बनवलेले आहेत. खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये काही ठिकाणी तुम्हाला थोडासा अंधार जाणवेल, कारण इथे आमच्याकडे लाईटचा थोडासा प्रॉब्लेम होता. एक किलो आपण गहू घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम मेथ्या घेतलेल्या आहेत. मेथ्या आपण प्रथम मंद आचेवर भाजून घेतलेल्या आहेत आणि ह्या भाजलेल्या मेथ्या आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. मेथ्या भाजून झाल्यानंतर याच कढईमध्ये आता आपण मंद आचेवर गहू थोडे थोडे करून घालायचे आहेत आणि गव्हाला डाग येईपर्यंत आपल्याला याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जेवढे गहू छान भाजले जातील तेवढा खरपूस असा आपला लाडू तयार होणार आहे. थोडं थोडं करून मी सर्व गहू इथे भाजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता गहू आपला असा छान लालसर झालेला आहे, त्याच्यावर थोडे थोडेसे आपल्याला डाग देखील दिसत आहेत. याच पद्धतीने आपल्याला हा गहू भाजून घ्यायचा आहे. ही गेस्ट पोस्ट आपल्याला चंद्रसेना नलावडे यांनी दाखवलेली आहे. गहू आपले भाजून झालेले आहेत. आता आपल्याला याला थंड करायला ठेवायचं आहे. आता आपण पाव किलो खारीक आणि पाव किलो खोबरं घेतलेलं आहे आणि याला आपण बारीक कट करून घेतलेलं आहे. आता आपण याला मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहोत. हे एकत्र आपल्याला ग्राइंड करायचं आहे थोडं थोडं करून. पन्नास ग्रॅम डिंक आणि पन्नास ग्रॅम आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. आता आपण इथे थोडंसं तेल घेणार आहोत. मी मिक्सरला डिंक थोडासा फिरून घेतलेला आहे. हा आपल्याला फुलेपर्यंत तळायचा आहे, कारण आम्हाला जो डिंक मिळालेला होता त्याचे खडे खूप मोठे होते. आतल्या बाजूने कच्चा राहू नये म्हणून मी या पद्धतीने डिंक तळून घेत आहे. हे लाडू अगदी अप्रतिम लागतात, त्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ आवर्जून शेअर करत आहे आणि खूप वेगळ्या पद्धतीचे आहेत. डिंक इथे मस्त फुललेला आहे. आता या स्टेजला आपल्याला हा डिंक काढून घ्यायचा आहे आणि याच्यामध्येच आपल्याला ड्रायफ्रूट्स देखील गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला छान असा क्रंच येईल आणि मिक्सरला याच्यानंतर आपल्याला हे फिरून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स मस्त रोस्ट झालेले आहेत. आता या स्टेजला आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत आणि याला मिक्सरला आपल्याला पल्स मोडवर फिरून घ्यायचं आहे. गहू आणि मेथ्या थंड झाल्यानंतर आम्ही याला जाडसर गिरणीतून दळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जवळजवळ आम्ही दोन किलो तेल घातलेलं आहे. तेल हे सूर्यफुलाचं तेल आहे, घरगुती तेल आहे. आणि आता आपण याच्यामध्ये जवळजवळ दीड किलो एवढा बारीक चिरून गूळ घेतलेला आहे, तो घातलेला आहे. गूळ बारीक चिरला म्हणजे आपला पाक हा खूप कडक होत नाही, त्याच्यामध्ये गाठी अजिबात होत नाही. त्यामुळे जितका बारीक चिरता येईल तितका गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून आम्ही हा मिक्स करत आहोत आणि आपल्याला याचा या पद्धतीने पाक तयार करायचा आहे. त्याला वेगळी अशी काही चाचणी नाही, जस्ट आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. गुळाचे खडे अजिबात राहता कामा नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. गूळ आपला प्रॉपर असा विरघळून झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जाडसर भरडलेलं जे गव्हाचं पीठ होतं ते थोडं थोडं करून घालायचं आहे.
असं केल्याने आपल्या गाठी होणार नाही आणि पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स व्हायला मदत होईल. सर्व पीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हा खारीक खोबरं आणि डिंक याचा कूट देखील याच्यामध्ये घातलेला आहे. हे आपल्याला मंद आच खाली सुरू ठेवून सतत हलवायचं आहे. आणि आता पाहू शकता आपलं सर्व मिश्रण हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण याला खाली काढून घेणार आहोत आणि गरम असतानाच आपल्याला याचे पटापट लाडू वळून घ्यायचे आहेत. तेव्हा नक्की ट्राय करून पहा. स्वस्त खा, मस्त राहा आणि सबस्क्राईब करा marathi Katta Kitchen.